हा, नमस्कार. माझं नाव रविराज अंदानी मेहत्रे, मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर.
बर.
मी एस आर टी दोन वर्षापासून करत आहे आणि आधी मी सुरुवात ही बेडपासून जी केली, कारण आपण अगोदर मिरची हे पीक घेतलं होतं.
हां
मिरची पिकानंतर आम्ही पाऊस कमी झाल्यामुळं मिरची पीक हे माझं वाया गेलं. वाया गेल्यानंतर ज्यावेळेस जूनमध्ये पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर आम्ही आहे त्या बेडवरतीच तणनाशक मारून त्याच्यामध्ये आम्ही भुईमुगाची टोकन केली. भुईमुगाची टोकन केल्यानंतर आम्हाला बेडमध्ये असल्यामुळं <clears throat> ज्यावेळेस आम्ही पाळी वगैरे मारून शेंगा काढत होतो त्यावेळेस आम्हाला ह्यावेळेस तसं करता आलं नाही. डायरेक्टली आम्ही जे भुईमुग टोकणी केली होती ती आम्ही डायरेक्टली उपटून घेतले, एकही शेंग खाली राहिलं नाही. कारण कसं आहे, जमिनीची मशागत न केल्यामुळे जमीन ही भुसभुशीत राहिली आणि त्याच्यामुळे शेंगासुद्धा खाली तुटल्या नाहीत आणि जमिनीमध्ये मऊपणा आला आणि वेळेची बचत झाली. आणि आमच्यामध्ये जे लेबर आले होते आमच्यात बाकीच्या कामासाठी, त्या लेबरनी म्हटलं की तुम्ही हे शेत स्वच्छ करून कधी भुईमुगाची टोकणी करणार? आम्ही म्हटलं काही टेन्शन नाही आहे, कारण आम्ही ग्लायफोसेट मारून डायरेक्टली आम्ही अं, भुईमुगाची टोकण करणार आहे. आणि आमच्या भागातले शेतकरी म्हणत होते की तुम्ही ग्लायफोसेट मारल्यानंतर पंचवीस दिवस तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं टोकणी किंवा पेरणी करता येत नाही. परंतु आम्ही तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी भुईमुगाची टोकणी आम्ही ग्लायफोसेट मारल्यानंतर केली. उगवण हे ऐंशी नव्वद टक्के झालं, कारण बियाणं वगैरे खराब असल्यामुळं थोडं डिफॉल्ट उगवणीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो बियाण्यामुळं, परंतु ग्लायफोसेटचा कुठलाही परिणाम त्या जमिनीवरती झाला नाही.
हां
हा माझा अनुभव आहे.
नाही मला अ, आता जास्त यासाठी पिकं घेणारे म्हणजे कुठले तर कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे. पण बरेच शेतकरी म्हणजे कमी शेतकरी असे आहेत की भुईमुग घेत आहेत आणि भुईमुग यासाठी घेता येतो का नाही बरेच शेतकरी विचारतात. आणि मग ते अ, ब- जमीन म्हणजे त- त्याला वखरावं लागतं ना शेंगा काढताना, त्यामुळे लोक विचारतात.
अं, भुई हां हं.
मग तुम्ही न वखरता ते उपटून घेतले.
हा, न करता आम्ही उपटून घेतले आणि ते पण अ, उपट्या नव्हती, पसऱ्या व्हरायटी होती.
बर.
पसऱ्या व्हरायटी असून सुद्धा, कारण कसं असतं आमच्या इथं देशी वाणाची लागवड सर्वात जास्त होती, पेरणी होत असती आणि ज्यावेळेस काढणी करायचं असतं त्यावेळेस वखरणी करूनच ते अ, भुईमुग काढून घेतात.
हां न- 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 पण ही भुईमुग लावला यासाठी सुरू केल्यानंतर किती वर्षी लावला भुईमुग?
अ, भुईमुग हा दुस दुसराच पीक हा भु- भुईमुग लागला आम्ही.
दु- आणि पहिलं पीक कोणतं होतं?
पहिलं हा मिरची होता. मिरची हे पावसा पाण्याअभावी वाया गेलं.
हां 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 बरं बरं.
हम्म.
आ, आ, ह्याचं तुमचं जे हे होते वाफे होते, बेड होते, तर त्याचं अंतर काय होतं?
हा, तर साडेचार फुटी बेड होते आमचे.
साडेचार फुटे.
हा, साडेचार फुटी अंतर.
बरं, तुमचा काय वेगळा अनुभव आहे? तुमचा मोबाईल नंबर वगैरे सांगितला?
हा, माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव दोनशे दहा वीस पाचशे त्र्याऐंशी.
बरं.